फ्लॅटपेक्षा कमी किमतीत स्वमालकीचे row house. Sachin construction Pol builders and developers, Kalmath Bidewadi येथे साकारत आहे लता रेसिडेन्सी रो हाऊस प्रकल्प. कणकवली पोलीस स्टेशन पासून अवघ्या हाकेच्या अंतरावर. थ्री बी एच के, दोन मास्टर बेडसह अकराशे square foot R C C बांधकाम, Jaquar conceal plumbing fitting, modular kitchen, सागवान फ्रेम दरवाजा, स्वतंत्र असेसमेंट, सेपरेट वॉटर मोटर, साठ टक्के काम पूर्ण, मोजकेच रो हाऊस शिल्लक. साईट पत्ता मनोरमा पार्क, बिडेवाडी, कलमठ. स्वतंत्र बंगलो, घराचे दर्जेदार बांधकाम निर्धारित वेळेत खात्रीशीर करून मिळेल. Contact nine four zero five seven five double five double nine आणि double eight zero six double two double nine double nine.
नमस्कार. सगळ्या माझ्या पत्रकार मित्रांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. आज खरं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आपले सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, आमदार दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणेसाहेब ह्या सगळ्या आमच्या नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या मार्फत आपण सगळ्या जागा लढवल्या होत्या आणि आज त्याचा निकाल आला आणि सांगायला अत्यंत आनंद वाटतो की महायुतीने या जिल्ह्यामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये पन्नासपैकी तब्बल एकेचाळीस जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत, तर आठही पंचायत समितीमध्ये निर्विवाद वर्चस्व राखण्यामध्ये महायुती विजयी झालेली आहे किंवा महायुतीला यश मिळालेलं आहे. त्यामुळे आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय चव्हाणसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणे, दीपकभाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब आणि इतर सगळे माझे जिल्ह्यातले सहकारी, महायुतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे उमेदवार आणि सगळे सगळी जी मतदार जिल्ह्याभरातले जे काय होते तर त्या सगळ्या मतदारांचं, सगळ्या हितचिंतकांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आहे. अनेक पंचायत समित्यासुद्धा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली इतकी वर्ष सातत्याने त्यांनी राखल्या होत्या आणि आज पुन्हा एकदा राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने, म्हणजे यापूर्वीचा जो काही आकडा होता त्यापेक्षा मोठ्या संख्येने आज आम्ही जिल्हा परिषदमध्ये महायुती म्हणून तिथलं हे स्थापन करण्याला आमची तयारी झालेली आहे. महायुतीमध्ये एकूण जागा वाटप झालं होतं त्यानुसार एकतीस जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला होत्या आणि एकोणीस जागा शिवसेनेच्या वाट्याला होत्या. पैकी दुर्दैवाने दोन ठिकाणी थोडी मैत्रीपूर्ण लढत करावी लागली काही तांत्रिक गोष्टीमुळे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने एकूण बत्तीस जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी सत्तावीस जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सेनेने एकोणीस अधिक एक मैत्रीपूर्णमध्ये म्हटलं तर वीस जागांवर उमेदवार उभे केले होते आणि त्यांना चौदा जागी विजयी होण्यामध्ये यश मिळालेलं आहे. असं मिळून सत्तावीस अधिक चौदा एक्केचाळीस जागांवर जिल्हा परिषद सदस्य आमचे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये यावेळी थोडा अपक्षांचा वाटा एक मोठा आहे. सहा अपक्ष या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत आणि विरोधी पक्ष म्हणाल तर विरोधी पक्ष पूर्ण भुईसपाट झालेला आहे. पन्नासपैकी केवळ अगदी थोड्या फरकाने तीन जागा त्यांना मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं अस्तित्व हे पूर्णपणे कमी झालेलं आहे किंवा पूर्णपणे संपलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या इतक्या मोठ्या विषयामागे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, या सगळ्या राष्ट्रवादी असेल, या सगळ्या नेते मंडळींचं तर खूप मोठं मार्गदर्शन आहे, त्यांचं सहकार्य आहे. पण भारतीय जनता पार्टीने बूथ स्तरापर्यंत जो काही कामाचा आपल्या काम नेलं होतं किंवा संघटनात्मक काम केलं होतं त्याचासुद्धा या निवडणुकीमध्ये फार मोठा वाटा झाला. आणि ही निवडणूक आम्ही कोणाची उणीधुनी काढण्यामध्ये लढवली नव्हती, तर केवळ आणि केवळ राष्ट्रीय स्तरावर मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पंतप्रधान पदाखाली झालेला विकास, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील आणि स्वर्गीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारने केलेलं काम, केलेला विकास, आणलेल्या योजना, त्याचप्रमाणे इथे पालकमंत्री साहेबांनी म्हणजे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, आत्ताचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांनी खूप पालकमंत्री म्हणून आपला चांगला ठसा उमटवला, खूप चांगलं काम केलं, विकासात्मक केलं, वैयक्तिक सगळ्या योजनांचं काम केलं. निलेशजी राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, आमचे युतीचे आमदारसुद्धा अत्यंत चांगल्या पद्ध पद्धतीने आपल्या कामाचा हे करतायत ते. तर त्यामुळे या सगळ्याचा परिपाक म्हणून आम्हाला हे इतकं मोठं यश मिळालेलं आहे. सगळ्या मतदारांचे आणि सगळ्याच कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो.
नाही नाही ही ज्यावेळी युतीची बोलणी झाली किंवा जागा वाटप झालं त्यावेळी खरं तर कार्यकर्त्यांची मागणी काहीशी स्वबळावर होती, काही जणांनी त्या त्या ठिकाणी तयारी केलेल्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा आग्रह असणं हे तिथल्या काही लोकांचा उमेदवारीसाठी आग्रह असणं हे स्वाभाविक आहे. पण युती ज्यावेळी झाली त्यावेळी सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा आमच्या सगळ्याच नेत्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला समजावलं होतं की युतीमध्ये कोणत्याही प्रकारची बंडखोरी करता नाही किंवा दुसऱ्याला फायदा होईल, विरोधी पक्षाला फायदा होईल अशा प्रकारचं काम करता नाही. आणि ते काही जणांनी आपली उमेदवारी कायम ठेवली तर त्या सगळ्यांना आम्ही निलंबित केलेलं आहे. त्यामुळे जरी ते कधी काळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असले, इतर काही विषय असले तरीसुद्धा आता त्यांचं आम्ही निलंबन केलेलं आहे. त्यामुळे ते आमचे आहेत असं म्हणण्याला काही दुजोरा नाही किंवा असं म्हणता येणार नाही. नाही, ज्या जागा आम्हाला जिंकता आल्या नाही तिथे खरं तर संघटनेची ताकद जास्त होती आणि संघटनेचेच कार्यकर्ते होते, सगळी मंडळी ही सक्रिय काम कामकाजातली होती. दुर्दैवाने ठिकाणी आपल्याला विजय मिळवता आला नाही. त्यामुळे संघटना म्हणून कुठेतरी आमचंच म्हणजे त्याची आता जिल्हाध्यक्ष म्हणून जसं यशाची जबाबदारी आम्ही घेतो तसं ज्या ठिकाणी यश मिळालं नाही त्याचीसुद्धा स्वाभाविकपणे जबाबदारी आमचीच आहे. आणि ते जे जे काही झालं आमच्या ज्या कमळ निशाणीवरच्या किंवा पुरस्कृत केलेल्या ज्या जागा आपण जिंकू शकलो नाही त्याबद्दल खंत आहे. नाही, थोडंसं तिथे चिन्हाचा म्हणजे थोडं कसं आहे की कमळ असेल, धनुष्यबाण असेल, ही महायुतीतली जी काही निशाणी आहे ती निशाणी घर घराघरापर्यंत पोचलेली असते. त्यामुळे आयत्या वेळी आपल्याला त्या ए बी फॉर्मचा विषय झाला नाही, त्यामुळे चिन्ह नव्हतं, तर तो एक विषय त्यातला अजून मी तो निकाल पूर्णपणे बघितलेला नाही नक्की काय झालं आहे, पण एक त्याचा फरक असू शकेल त्यामध्ये. असं माझ्या माहितीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये हे अपेक्षित नाही आहे. आणि कोणी, माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही विजयी उमेदवाराने किंवा कोणी पराभूत झालेल्याने त्याच्या यशाचं जे श्रेय आहे ते कोणा एका नेत्याला किंवा अपयशाचं कारण एका नेत्याला ठरवू नये. हे सगळं भारतीय जनता पार्टी हा सगळा एकत्रित राहून सगळ्यांच्या विचाराने काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे सगळीच जे आमचे नेते मंडळी आहेत वरिष्ठ, त्या सगळ्यांचं श्रेय आहे, सगळ्यांचं मार्गदर्शन आहे. नाही, मी काय पूर्ण सगळ्या आकडेवारीमध्ये आंगणेवाडी यात्रा आहे त्यामुळे मी काय ते ऐकलं नाही. नाही, खरं तर युती म्हणून त्यांनी त्याच्या सीटवर दावा केलेला त्यावेळी, पण युतीच्या वाटपामध्ये ती सीट दुसऱ्या पक्षाला गेली, त्यामुळे त्यांना आम्ही काही उमेदवारी देऊ शकलो नाही. आणि तिथे आमच्या सभा पण झाल्या. महायुती, आमचं स्पष्ट सांगणं होतं की महायुतीच्या उमेदवारांसाठी काम केलं पाहिजे. कोणत्याही अपे अपक्षाला छुपा असेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्षाचा कुठलाही पाठिंबा महायुतीच्या नेत्यांकडून किंवा महायुतीच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांकडून नव्हता. त्यामुळे त्यांच्याशी काही संबंध असण्याचा किंवा त्यावर काही बोलण्याचा विषय उरत नाही. ऑबियसली युतीत कारण युती करूनच आपण निवडणूक लढलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्नच उपस्थित होत नाही. ते आता काय जे काय विषय आहेत ते सन्मान्य राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने ठरले आहेत आणि राणेसाहेब आणि चव्हाणसाहेब काय सांगतील त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी होतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.